रेशन बचाव समितीच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. गोरगरिबांचा दसरा आणि दिवाळी गोड करण्यासाठी आनंदाचा शिधा शासनानं द्यावा, रेशनवर तेल, डाळ, साखर अशा जीवनावश्यक वस्तू द्याव्यात, यासह अन्य मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी मोर्चा काढण्यात आला.
रेशन बचाव समितीच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. मोर्चामध्ये रेशन दुकानदार महासंघाचे पदाधिकारी आणि सामान्य नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मागण्यांचे फलक हातात घेऊन जोरदार घोषणा देत हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. मोर्चात सामान्य नागरिक आणि महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. गोरगरिबांचा दसरा आणि दिवाळी सण गोड व्हावा यासाठी आनंदा शिधा पुन्हा सुरू करावा, रेशन दुकानदारांना रेशन कार्ड दुरुस्ती आणि इतर कामं करण्यासाठी लॉग इन उपलब्ध करून द्यावं, रेशनच्या ई केवायसी प्रणालीतील अडथळे लक्षात घेऊन ऑफलाईन पद्धतीनं रेशन वितरणाची परवानगी द्यावी, रेशन धान्य दुकानात तेल, डाळ, साखर यासह जीवनावश्यक वस्तू सवलतीच्या दरात उपलब्ध करून द्याव्यात अशा मागण्या करण्यात आल्या. मोर्चाचं नेतृत्व ठाकरे शिवसेनेचे विजय देवणे, रेशन दुकानदार संघटनेचे रवींद्र मोरे, जालंधर पाटील यांनी केलं. या मोर्चामध्ये अबू बारगीर, राजेश मंडलिक, आनंदा लादे, संदीप लाटकर, श्रीपती पाटील, दीपक शिराळे, गजानन हवालदार, विलास देशपांडे, अरुण शिंदे, गीता देसाई, छाया धनवडे यांच्यासह नागरिक सहभागी झाले होते. मोर्चाच्या वतीनं निवासी जिल्हाधिकारी संजय तेली यांना निवेदन देण्यात आलं. राज्य शासनानं मागण्यांबाबत तातडीनं निर्णय घेतला नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला.